स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. मित्रांनो, पेपरमध्ये घोळ झालेला आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, एक पोलीस उपनिरीक्षक आणि 2 हवालदार निलंबित झालेले आहेत. तर नागपूरची ही अपडेट आहे. त्यामुळे संपूर्ण काय घोळ झालेला आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता निलंबनाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, आपणास पोलीस उपनिरीक्षक श्री संजय चव्हाण, विशेष शाखा नागपूर शहर पोलीस पर्यवेक्षक व पुरुष अंमलदार पोलीस हवालदार 1910 संतोष ब्रिजलाल पपकुडे, नेमणूक पोलीस ठाणे गिट्टी कांदा, बघा गिट्टी कदान आणि पोलीस शिपाई 1627 सिद्धार्थ भोईराज लोखंडे, नेमणूक पोलीस ठाणे जरीपटका, सहाय्यक म्हणून कार्यालयाचे आस्थापनेवर पोलीस शिपाई रिक्त असलेली पदे भरण्याकरता पोलीस भरती 2022-23च्या प्रक्रियेदरम्यान पात्र उमेदवारांची दिनांक 28/7 ही लेखी परीक्षा घेण्यात आली. बघा, Yashwantrao Chavan college of engineering, Dattashree Meghe medical college, Wanadongri, Hingna road, Nagpur येथे आयोजित केलेल्या लेखी परीक्षेकरता आदेश क्रमांक इथं ओपनी MIDC Nagpur police बंदोबस्त 2024 27/7/2024 अन्वये लेखी परीक्षा केंद्रामध्ये नेमण्यात आलेल्या विस्तृत बंदोबस्तामध्ये परीक्षा केंद्र Yashwantrao Chavan college of engineering, Wanadongri, Nagpur येथील मधील department of applied and science and humanities या बिल्डिंगमधील परीक्षा खोली क्रमांक SC 3/11मध्ये पर्यवेक्षक सहाय्यक म्हणून नेमण्यात आले होते. तर बघू शकता की लेखी परीक्षेमध्ये बंदोबस्त असलेल्या सर्व पोलीस अधिकारी व तथा अंमलदार यांना बंदोबस्ती विषयक बघू शकता बंदोबस्ती विषयक माहिती देण्याकरता तसेच सर्व अधिकारी व अंमलदार यांना विशेष व त्यांच्या जबाबदारी समजावून सांगण्याकरता दिनांक 27/7/2024 रोजी ब्रीफिंग आयोजित करण्यात आली होती. दिनांक 28/7/2024 रोजी लेखी परीक्षेमध्ये आटोपल्यानंतर खोली क्रमांक SC/311मध्ये लेखी परीक्षेदरम्यान गडबडी झाल्याचे समोर आले. आणि बघा, लेखी परीक्षेच्या केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. प्राप्त तक्रारींची खातरजमा करण्याकरता परीक्षा खोली क्रमांक SC 3/11मध्ये स्थापित असलेल्या CCTV फुटेजमध्ये पोलीस भरती निवड मंडळाच्या समक्ष बारकाईने परीक्षण केले असता Yashwantrao Chavan college of engineering, Wanadongri, नागपूरमधील department of applied science and humanities या बिल्डिंगमधील परीक्षा खोली क्रमांक SC 311/11मध्ये बघा, काही उमेदवार हे इतर उमेदवारांचे उत्तरपत्रिका पाहून स्वतःचा पेपर सोडवित असल्याचे आणि उमेदवार हे मोठमोठ्याने एकमेकांसोबत बोलत होते. बघा, तर मित्रांनो ही सर्वात मोठी अपडेट आहे पोलीस भरती संदर्भात. बघा, तर एकमेकांसोबत बोलत होते आणि गोंधळ घालू लागले. तर असं असल्यास बघा, बारकाईने परीक्षण केले असता Yashwantrao Chavan college of engineering, Wanadongri, Nagpur येथील department of applied science and humanities या बिल्डिंगमधील परीक्षा खोलीमध्ये SC क्रमांक 3/11मधील काही उमेदवार हे गोंधळ वगैरे घालत होते, परीक्षा बघायचे, एकमेकांचे बघत असते. तर बघा की आपणा दिनांक इथं बघू शकता 27/7/2024. तर मित्रांनो 27/7/2024 रोजी दरम्यान आपल्याला पोलीस भरतीची कर्तव्याची जाणीव करून देताना बघा असताना सुद्धा आपण केलेले कृत्य हे अत्यंत बेजबाबदार, बेशिस्त वर्तन हलगर्जीपणाचे असून त्यामध्ये बघा पोलीसची जी प्रतिमा आहे ती जनमनात मलिन करणारे हे कर्तव्यदक्ष शिस्तप्रिय खात्यात सदरहून वर्तने अत्यंत अशोभनीय असून पोलीस दलातील शिस्तीस आणि निमित्तेस बाधा घालणारे असून सदर प्रकरणे आपल्याला या गैरवर्तनाची चौकशी आयोजितली असल्याने महाराष्ट्र पोलीस. तर मित्रांनो बघा महाराष्ट्र पोलीस या शिक्षा आपले नियम क्रमांक 1956 मधील नियम क्रमांक 1, 3 व 1 मधील अ 2 अ नुसार प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून चौकशीचे अधीन राहून आपणास शासकीय सेवेतून तात्काळ निलंबित करण्याची कारवाई केली जात असल्याचे समोर येत आहे. तर बघा मित्रांनो निलंबित अवस्थेत आपणास सरासरी बघू शकता की निलंबित अवस्थेत आपणास सरासरी वेतनाच्या अर्धा इतका निर्वाह भत्ता व त्यावरील अनुज्ञेय महागाई भत्ता मिळेल. परंतु तुम्ही बघू शकता की जे पोलीस भरतीमध्ये घोटाळे होत आहे आणि बघू शकता याच बाधाने पुढील 3 महिन्यांचे निलंबन करण्यास पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 या 68 अन्वये देण्यात आलेल्या तसेच महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम 16 नुसार आपणास निलंबन अवस्थेत खाजगी नोकरी अथवा धंदा करता येणार नाही. निलंबन अवस्थेत खाजगी नोकरी अथवा धंदा केल्यास आपणास गैरवर्तणुकीस पात्र ठरवल्यास याबाबतचे आपले विरुद्ध शिस्तभंग विषय कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकरणांमुळे आपण आपला निर्वाह भत्ता हक्क गमावला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं मोठा घोळ झालेला आहे नागपूर पोलीस भरती संदर्भात. त्यामुळे मित्रांनो जो तुमचा निकाल लागण्यास वेळ लागत आहे त्यामुळेच हे निलंबनाचे कारवाईचे आदेश चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पोलीस भरतीमध्ये जर घोळ होत राहिले तर काय मित्रांनो हे जे मुलं लाखो उमेदवार तयारी करता, रात्रंदिवस अभ्यास करता, ग्राउंड प्रॅक्टिस करता, जे गोरगरीबचे मुलं आहेत सर्व हे करता आणि काय फायदा आहे असे अधिकारी असतील तर घोळ झालेला असेल तर बघा अशा पद्धतीने मित्रांनो हे अपडेट आहे. अशा नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.